हडपसरमध्ये स्मिताताई तुषार गायकवाड यांच्या पुढाकारानं गरबा दांडिया महोत्सव भव्य दिव्य उत्साहात साजरा होत आहे भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या सरचिटणीस आणि स्मितसेवा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा त्याचबरोबर हडपसर परिसरातील भाजपच्या धडाडीच्या कार्यकर्त्या स्मितताई तुषार गायकवाड यांनी आयोजित केलेल्या गरबा दांडिया महोत्सवाला शेकडो युवती आणि कलाकारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय नवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या या बहारदार कार्यक्रमाची खासियत म्हणजे तो अतिशय उत्साहात आणि जल्लोषात पार पडतोय दरवर्षीप्रमाणे यंदाही या कार्यक्रमात आकर्षक बक्षिस देण्यात आली तर लकी ड्रॉद्वारे तीन पैठण्याही महिलांना भेट म्हणून देण्यात आल्या त्याचबरोबर उत्कृष्ट पेहराव उत्कृष्ट डान्सर आणि उत्कृष्ट डान्सिंग ग्रुप या विभागात विजेत्यांना गौरवण्यात आलं स्मिताताई गायकवाड यांनी गरबा दांडिया ही फक्त नृत्याची परंपरा नाही तर तो स्त्री शक्तीचा उत्सव असल्याचं म्हटलं महिला वर्गाला रोजगार उपलब्ध व्हावा महिलांनी स्वावलंबी बनावं यासाठी मी सातत्यानं काम करत असून स्मितसेवा फाउंडेशनच्या वतीनं महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं उपस्थित नगरसेविका रंजना नानी टिळेकर यांनी स्मिताताई गायकवाड यांच्या कार्याचा गौरव केला हडपसर परिसरात त्यांनी उभारलेली ओळख आणि कार्य हे प्रत्येकासाठी प्रेरणादायी असल्याचं त्यांनी म्हटलं त्यांच्या या प्रयत्नामुळे महिलांना समाजात नवा आत्मविश्वास आणि मंच मिळाला आहे तर येणाऱ्या काळात त्यांचं काम पाहून त्यांच्या मागे सर्वांनी उभं राहावं असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं या दिमागदार कार्यक्रमास आमदार योगेश टिळेकर यांच्या मातोश्री नगरसेविका रंजना नानी टिळेकर महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव वर्षाताई डहाळे मोर्चा अध्यक्षा मनीषाताई लडकत पुणे शहर उपाध्यक्ष संदीप दळवी आरपीआय शहर अध्यक्ष संजय सोनावणे नगरसेवक मारुती आबा तुपे नगरसेविका उज्ज्वलताई जंगले त्याचबरोबर मान्यवर आणि पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती कार्यक्रमाचे सेलिब्रिटी अँकर शुभम म्हस्के आणि अँकर सायली लुंगे यांनी उत्तम सूत्रसंचालन केलं तर प्रसिद्ध डान्स कोरिओग्राफर प्रविणाताई चावरे यांनी महिलांना सुंदर नृत्यकला शिकवून कार्यक्रम अधिक आकर्षक केला यावेळी हेमंत टिळेकर पप्पू घोलप अश्विनी घोलप आकाश मोरे किशोर भोर यांचं मोलाचं सहकार्य मिळालं त्याचबरोबर परशुराम घनवट अक्षय कोळपे बाळासाहेब केमकर महेश सुतार महेश पवार अमोल दुगाणे राजेश परदेशी काशीनाथ भुजबळ दशरथ गोडसे हरिभाऊ सावंत डॉक्टर अशोक सोरगावी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते स्मित सेवा फाउंडेशनच्या सदस्य आणि कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने महिलांनी या उत्सवात सहभाग घेत हा उत्सव संस्मरणीय केला आ, आज भारतीय जनता पार्टी आणि स्मित फाउंडेशन यांच्या माध्यमाने आज हडपसर काळेपडे परिसरामध्ये भव्य असा मोफत गरब्याचा आपण कार्यक्रम घेतला आहे याच्यामध्ये खूप छान मला प्रतिसाद मिळाला की जेणेकरून खरंच या महिलांचा प्रतिसाद पाहता एवढा पाऊस असूनही इतक्या छान संख्येने महिला आल्या आणि मला असं एक दोन ठिकाणी ऐकलं की सगळीकडचे कार्यक्रम बंद झाले फेल झाले पण इथं माझा इथला कार्यक्रम म्हणजे चांगला सक्सेस झाला त्याच्यामुळे खरंच या ज्या सगळ्या ज्या महिला आल्या त्यांचा मी मनापासून आभार मानते आणि आज या कार्यक्रमाला आमच्या मार्गदर्शिका रंजना आ, या उपस्थित शिवाय आपल्या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव वर्षताई आहे तसेच इतर भारतीय जनता पार्टीचे अनेक मान्यवर इथे उपस्थित राहिले त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांचा मनापासून आभार मानते पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या काळामध्ये मला भारतीय जनता पार्टीने अगर संधी दिली तर मी नक्की त्या संधीचं सोनं करणार आहे आणि त्या संधीच सोनं करणार शिवाय मी आता ह्यासाठी इथे आज कार्यक्रम घेतला की जेणेकरून इथं मला लोकांचा आशीर्वाद हवा आहे मी राजकारणात जे आलेले आहे राजकारणापेक्षा मला समाजकारण करायचं आवड आहे समाजकारण करता राजकारण कसं करायचं हे मी खरंच समाजकारण करता करता ते मी दाखवू दाखवू इच्छिते की कारण कसं आहे की काही लोक फक्त आयत्या वेळेस इलेक्शन पुरते येतात आणि नंतर डामडोल करतात आणि इलेक्शन जिंकतात पण तसं नाही मी सातत्य ठेवून अनेक गेल्या बारा वर्षापासून इथे कार्यरत आहे दर महिन्याला काहीतरी लोकांचे लोकउपयोगी कार्यक्रम घेऊन मी काम करत आहे त्याच्यामुळे नक्कीच मला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि त्या सगळ्यांच्या मी मनापासून खूप खूप आभार मानते धन्यवाद महिला आपल्या घरात असतात कंटिन्युअस घरातलं काम किंवा ऑफिस वगैरे हो त्याच्यामुळे त्यांना वेळ नसतो आणि त्या नवरात्र निमित्त आपण गरबा दांडी अगर सा एन्जॉय साधन आणि आपण बाहेर पाहतो आहोत की प्रत्येक ठिकाणी पाचशे हजार रुपये नाही फीस घेऊन किंवा काय असं आपलं चालू आहे गरबाचे शोज पण आपण तसं न करता मोफत घेतो आहे की जेणेकरून सामान्य जे महिला आहे त्या सगळ्या ज्या पण आसपासच्या परिसरातल्या महिला त्यांना याचा लाभ घेता यावा म्हणून हे माझं मेन कारण आहे की प्रत्येक घर टू घर संपर्क असून त्यांच्या सुख दुखात सम समाविष्ट असते त्याच्यामुळे नक्कीच मला साथ देणार एवढा पाऊस असून आले एवढ्या महिला मी तर म्हणते खूप सारं काम करायचं आहे मी महिलांच्या क्षेत्रातच काम करत आहे महिलांच्या सुरक्षेचा मोठा गंभीर प्रश्न आहे तर त्या प्रश्नावर मला काम करून त्यांना त्या त्याच्यातून म्हणजे काम करायचं आहे त्याच्यातून त्यांचे कसे सुटका होईल ते आहे जे तरुण तरुणी आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांना स्वावलंबी बनवायचं आहे शिवायांच्या धर्तीवर इथं एखादं चांगलं हॉस्पिटल उभारायचं आहे की जेणेकरून इथं खरंच सामान्य लोकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने मी अगर मला खरंच चांगली संधी मिळाली तर मी नक्की करून दाखवत परिसरामध्ये आतापर्यंत वीस बचत गट केलेले आहेत आणि मला असे अनेक शेकडो बचत गट करून मला महिलांना शहर म्हणजे घर बसला उद्योग द्यायचा आहे <laughs>

आणि हा कार्यक्रम पावसाचे दिवस असतानाही खूप उत्कृष्ट केलेलं आहे येणाऱ्या काळात पुणे महानगरपालिका इलेक्शन येत आहेत तो तर उद्देश प्रत्येक जण ठेवून काही ना काही कार्यक्रम ठेवत असतो हो परंतु ताईंची गेली दहा वर्ष झालं वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यक्रम चालू आहेत आणि अगदी काळागाळातील प्रत्येक माणसासोबत त्यांचा संपर्क चांगला आहे ते येणाऱ्या पुणे महानगर पालिकेमध्ये त्यांना निश्चितच जनतेकडून खूप भरघोस असा प्रतिसाद मिळेल असा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना माता भगिनींना विश्वास आहे आज भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस स्मित सेवा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ स्मिताबाई कृषीरजी गायकवाड यांनी आज खूप चांगल्या प्रकारचं मोफत दांडियाचं आयोजन केलं होतं आणि आज सगळीकडे पावसाचं वातावरण असताना सुद्धा खूप मोठ्या संख्येने आज तिथं शेकडो माता भगिनी बंधू त्यांनी आज या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि आजचा कार्यक्रम ताईंचं आयोजन शंभर टक्के यशस्वी झाला असं मी सांगतो तर येणाऱ्या काळामध्ये ताईंचं दहा वर्ष अधिक सामाजिक कार्य आहे त्यांचं तर मी सर्व हडपसरमधील माता बंधू भगिनी यांना विनंती करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताईंना ला म्हणून तुम्ही सपोर्ट करावा आणि मध्य बहुमताने निवडून द्यावं अशी सुरू सामाजिक सेवा संस्था शिवंदना ग्रुप ओम शांती मित्र परिवार सफर हडतर यांच्यावरती मी नम्र विनंती करून थांबतो जय हिंद जय महाराज